You're watching Ahmednagar City Channel.
सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रल, तारकपूर येथे नाताळ सण भक्तिमय उत्साहात साजरा. तारकपूर येथील सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रलमध्ये नाताळ सणाचा भक्ती कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. ख्रिस्तांच्या जन्मोत्सवानिमित्त चर्चमध्ये विशेष प्रार्थना, स्तुतिगीते आणि प्रवचनांनी कार्यक्रम संपन्न झाला. सेंट सेव्हीअर्स पॅरिशमधील सर्व लहान थोर भक्तांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन ख्रिस्त जन्माच्या आनंदाचा अनुभव घेतला. यावेळी चर्चच्या रेव्हरंड सतीश तोरणे, प्रिस्ट इन्चार्ज यांनी ख्रिस्तांच्या जन्माचे महत्त्व सांगत शांतता, प्रेम आणि नूतन वर्ष 2025साठी आशीर्वाद दिले. सहाय्यक डिकन रेव्हरंड परितोष गायकवाड यांनी देखील ख्रिस्तांच्या शिकवणीवर आधारित प्रवचन दिले. कार्यक्रमात चर्चचे सचिव संजीव प्रभाकर काकडे, खजिनदार अनिल चंद्रकांत सगळगिळे, ले लीडर देवदास साळवे, पास्टोरेट कमिटीचे सदस्य, महिला मंडळ, तरुण संघ आणि शाफात शाळेतील विद्यार्थी तसेच चर्चचे अनेक सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे ख्रिस्तांच्या जन्माच्या प्रसंगाचे नाट्यरूप सादरीकरण, ज्यात लहान मुलांनी उत्साहाने सहभाग घेतला. पारंपरिक स्तुतिगीते आणि चैतन्यमय प्रार्थनांनी संपूर्ण चर्च भक्तिमय झाले. याप्रसंगी चर्चला सुंदर प्रकाशमालांनी सजवण्यात आले होते, ज्यामुळे नाताळचा आनंद द्विगुणित झाला. कार्यक्रमाच्या शेवटी रेव्हरंड सतीश तोरणे आणि कमिटी सदस्यांनी उपस्थित भक्तांना ख्रिस्त जन्माच्या शुभेच्छा दिल्या आणि नूतन वर्ष 2025साठी शांती व आनंदाचा आशीर्वाद दिला.
पवित्र सर्व समर्थ देवा, आमच्या अब्राहम, इसहाक आणि याकोबाच्या जिवंत परमेश्वरा, तुझ्या नावाला मी मान, महिमा, गौरव, सन्मान देतो, यासाठी की प्रभू परमेश्वरा, तुझा प्रिय पुत्र येशू ख्रिस्त तू या जगात देह धारण करून पाठवलास आणि त्याच्या येण्याच्या द्वारे तू आमचं तारण केलंस. तुझ्या मी उपकार मानतो. प्रिय प्रभू, आज त्याचा जन्मदिन आम्ही साजरा करत असताना आजची होणारी भक्ती आम्हा सर्वांसाठी आध्यात्मिक लाभाची, आशीर्वादाची कर. होणारा संदेश आशीर्वादाचा कर आणि तुझा गौरव प्रभू या संदेशाच्या द्वारे, या भक्तीच्या द्वारे करून घे, अशी आम्ही प्रार्थना करतो. तो येशू ख्रिस्त आमचा प्रभू याच्याच द्वारे, आमेन. ख्रिस्तात जन हो, पुन्हा एक वार आपणास हा नाताळ सण सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो. Wish you happy Merry Christmas.
आम्हासाठी या भूतलावर परमेश्वराची महान आणि मोठी प्रीती आली आणि ती म्हणजे त्या देवाने त्याचा एकुलता एक पुत्र येशू ख्रिस्त हा आम्हासाठी बाळ म्हणून या जगात त्याने पाठवलेला आहे. संत योहान त्याच्याविषयी म्हणतो की देव आत्मा आहे आणि त्या आत्म्याने शरीर धारण केलं आणि बाळ म्हणून तो या भूतलावर आलेला आहे आणि त्या बाळाला आम्ही येशू या नावाने संबोधतो. येशू या नावाचा अर्थ होतो तारणारा, पापापासून मुक्ती देणारा. जे शुभवर्तमान मी वाचलं, संत लूक शुभवर्तमान दुसरा अध्याय आणि 10 आणि 11 ही वचनं जर पाहिली तर त्यामध्ये म्हटलेलं आहे, तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भेऊ नका, कारण पहा जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो की ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे आणि तो ख्रिस्त प्रभू आहे. ख्रिस्तात भजन हो, ही शुभ वार्ता या भूतलावर देवदूतांनी सर्वप्रथम जी दिली ती म्हणजे साध्या आणि भोळ्या मेंढपाळानं दिलेली आहे. की जे मेंढपाळ की त्यांचं काम की जे मेंढरं त्यांच्याजवळ होती त्यांचं पालन पोषण करणं, त्यांचं हिंस्र सांभाळणं ही जबाबदारी त्यांच्यावर होती. 2000 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त बेथलेहेम नगरीमध्ये गायीच्या गोठ्यामध्ये देह धारण करून आले, बाळ म्हणून ते जन्माला आले आणि त्यांच्या येण्याचं स्वागत म्हणजेच हा नाताळ सण आहे. त्यालाच ख्रिस्त जन्मोत्सव असं म्हटलं गेलेलं आहे. आज हे संपूर्ण विश्व प्रभू येशूचा नाताळ सण हा साजरा करत आहेत. पहिला नाताळ 388 मध्ये साजरा करत आला होता आणि हा 1688वा नाताळ 2024 मध्ये हे जग साजरा करत आहे. त्यानिमित्त सेंट सेव्हीअर्स कॅथेड्रल चर्च तारकपूर या ठिकाणी देखील नाताळ सण मोठ्या प्रमाणामध्ये हा साजरा करत आलेला आहे. भाविक भक्तगण, ख्रिस्ती समाज हा मोठ्या प्रमाणामध्ये प्रार्थनेसाठी उपस्थित होता. प्रार्थना संपल्यानंतर एकमेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
एकमेकांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे चर्चमध्ये आज आपल्या भारत देशासाठी देखील विशेष प्रार्थना करण्यात आलेली आहे. देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, सर्व मंत्रिमंडळ यांच्यासाठी आज विशेष प्रार्थना करण्यात आलेली आहे. आणि आपल्या भारत देशाला परमेश्वर देवानं, प्रभूनं सुजलाम करावं, सुफलाम करावं अशी देखील प्रार्थना करण्यात आलेली आहे. नाताळ सण हा प्रीतीचा सण आहे, हा शांतीचा सण आहे, हा एकात्मतेचा सण आहे. आणि आमच्या अहिल्यानगरीमध्ये हा नाताळ सण आम्ही साजरा करत असताना मी सगळ्या नगरवासियांना शुभेच्छा देतो. आणि ज्याप्रमाणे प्रभू येशूनं जी शांतीची आणि प्रेमाची शिकवण आम्हाला दिली, ती शिकवण जर आम्ही आत्मसात केली तर खऱ्या अर्थानं आमच्या नगरामधून, आमच्या शहरामधून, आमच्या देशामधून जातीयवाद असेल, दहशतवाद असेल, इतर भीतीदायक वातावरण असेल, तर सर्व काही नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. त्या प्रभूचरणाजवळ प्रार्थना करतो की आमच्या देशाला प्रभू परमेश्वरानं आरोग्यानं समृद्ध करावं, ते शांती आम्हाला द्यावी अशी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर्व नगरवासियांना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा देत आहोत. सेंट सेव्हियर कॅथेड्रलतर्फे आम्ही सर्व नगरवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. नाताळ हा सण एक आनंदाचा, उत्साहाचा पर्व आहे. सर्व ख्रिश्चन बांधव एकत्र जमतात, एकमेकांना शुभेच्छा देतात व प्रत्येकाला एकमेकांना भेटून आपल्या आपल्या घरी जाऊन, प्रत्येकाच्या घरी जाऊन शुभेच्छा देतात आणि एकमेकांना मदत आणि सहकार्य करतात. आणि ह्या निमित्तानं आम्ही प्रत्येक गोरगरीब लोकांना मदत आणि सहकार्य करत असतो. धन्यवाद.
सेंट सेव्हियर कॅथेड्रल तारकपूर या चर्चतर्फे सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा. मी Saroj Kumar Salve, Saint Xavier Cathedral Church Committee सभासद यांच्याकडून व आमच्या सर्व परिवाराकडून चर्चतर्फे आपल्याला नाताळाच्या हार्दिक शुभेच्छा.